नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी आपण महत्त्वपूर्ण प्रश्नसंच पाहत आहोत. मित्रांनो, हे लेक्चर असेल आपलं अठरावं. यापूर्वी आपण एकूण सतरा लेक्चर अपलोड केलेत, ज्यामध्ये तांत्रिक प्रश्नाची आपण चर्चा केली. त्यामध्ये कायदे असतील, योजना असतील, संपूर्ण डिटेल्समध्ये आपण अभ्यास केला आहे. तर या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजेच अठराव्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत पोषण अभियानाच्या अंतर्गत मध्यान्ह आहार योजना, जे मिड डे मील स्कीम असं आपण म्हणतो, तर त्या योजनेविषयी तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे थोडक्यात पोषण अभियान या टॉपिकवर तुम्हाला एकूण दहा प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे वीस गुण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले विचारले जाणार आहेत. तर त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये हे लेक्चर घेणार आहे, तर शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या लेक्चरचं सुद्धा आपण लाईकचं टार्गेट शंभरचं ठेवूया, त्यामुळे लवकरात लवकर लेक्चरला लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या आग्रहास्तव आपण आपला प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच बॅच लॉन्च केलेले. यामध्ये तुम्हाला तांत्रिक संदर्भात म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी संदर्भाचा जो काही एकात्मिक बालविकास सेवा योजना असतील, त्यानंतर कायदे असतील, त्यानंतर संगणक असेल आणि पोषण अभियान असेल, या विषयावर जे तुम्हाला एकूण परीक्षेमध्ये चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे तुमची ऐंशी गुणाची तयारी अगदी परफेक्ट करण्यासाठी हा आपला प्रश्नसंच असणार आहे. तुम्ही कोणताही क्लास जॉईन करा किंवा कोणताही तुम्ही बुक रेफर करा, तर ते तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी हा आपला प्रश्नसंच महत्त्वपूर्ण असेल. प्रत्येक योजना आपण प्रॅक्टिसच्या माध्यमातून तुमची करून घेणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा आपला कोर्स जॉईन करू शकता. कोर्सची किंमत आहे एकशे नव्याण्णव रुपये, पण काल आपण कोर्स लॉन्च केल्यामुळे फक्त आणि फक्त तुम्हाला आजच्या तारखेपर्यंत हा कोर्स शंभर रुपयामध्ये बाय करता येईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन हा कोर्स बाय करा. कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि कोर्स बाय करत असताना लाडकी बहीण नावाचे एक कुपन कोड दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा कोर्स फक्त शंभर रुपयाला त्या ठिकाणी मिळेल. तेरा रुपये काहीतरी प्लॅटफॉर्म चार्जेस आणि इतर जे काही जी एस टी वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला लागेल, म्हणजे एकशे तेरा रुपये तुम्हाला पे करणं गरजेचं आहे. जर काही समजत नसेल, काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अगदी चांगल्या प्रकारे आपण कोर्स डिझाईन केला आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी कोर्स चेकआउट करू शकता. Digital JK हे प्ले स्टोअरची जी काही लिंक आहे, तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. आपला टॉपिक आहे आजचा पोषण अभियानाच्या अंतर्गत मध्यान्ह आहार योजना म्हणजेच मध्यान्ह भोजन योजना. दोन हजार पंधरापासून जे नियम बदललेले आहेत, तर ते नियम बदललेले कोणकोणते आहेत, मुळात ही योजना केव्हा सुरुवात झाली, तर त्या संदर्भात डिटेल्समध्ये आपण चर्चा करूया. तर पहिला प्रश्न पहा, मध्यान्ह आहार योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? प्रश्न आहे मध्यान्ह आहार योजना, या ठिकाणी भोजन हा शब्द नाही, भोजन हा शब्द नाही, फक्त आहार हा ही योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? पंधरा जानेवारी एकोणीसशे ऐंशी, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव, अठरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद, एकोणीस जानेवारी एकोणीसशे नव ऐंशी. तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला मध्यान्ह आहार योजना ही योजना सुरुवात करण्यात आली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात करण्यात आली आणि ही जी योजना असेल तर ती पूर्णपणे केंद्र पुरस्कृत आहे, म्हणजे यामध्ये राज्य सरकारचा कसल्याच प्रकारचा वाटा नाही, पूर्णपणे ही केंद्राची योजना आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला ही योजना सुरुवात करण्यात आली. जर अजूनपर्यंत तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे जर बुक परचेस केले नसेल तर महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टोअरवरून तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमचे ऐंशी गुणाची तयारी म्हणजे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पुस्तक असेल, त्यामुळे तुम्ही पुस्तक बाय करू शकता. ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला पुस्तक घ्यायचं असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी पुस्तक ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्यासुद्धा हे पुस्तक मागू शकता. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांचं हे पुस्तक असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, मध्यान्ह आहार योजनेची सुरुवातीचे नाव काय होते? आता एकोणीसशे पंच्याण्णवला ही योजना सुरुवात करण्यात आली, एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात करण्यात आली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला केंद्र पुरस्कृत ही योजना असेल. ज्यावेळेस ही योजना एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात करण्यात आली तर त्याचं वेगळं नाव होतं, तर ते नाव काय होतं? तर राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम, राष्ट्रीय आहार सहाय्य कार्यक्रम, राष्ट्रीय पोषण सहाय्य अभियान, राष्ट्रीय पोषण मदत कार्यक्रम. तर यापैकी योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम याच्या अंतर्गत ही योजना सुरुवात करण्यात आली आणि या योजनेचं सर्वप्रथम नाव होतं म्हणजे प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम या योजनेचं अशा प्रकारे नाव होतं. जर इंग्रजीमध्ये विचार केला तर national programme nutritional स्प support to primary education म्हणजे प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम या नावाने ही या योजना ही योजना एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवातीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना असे नामकरण केव्हा करण्यात आले? आपण पाहिलं एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात झाली, त्याचं सुरुवातीचं नाव काय होतं, त्यानंतर कशा प्रकारे बदल झाला, केंद्र पुरस्कृत ही योजना होती. तर या योजनेचं आहार योजी या ठिकाणी भोजन हा शब्द टाकण्यात आला, म्हणजे मध्यान्ह भोजन आहार योजना म्हणजे आहार कट करण्यात आला आणि भोजन हा शब्द टाकण्यात आला. तर तो केव्हा म्हणजे अशा प्रकारचं नामकरण या ठिकाणी केव्हा करण्यात आलं? दोन हजार पाच, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार दहा. तर याचं योग्य उत्तर असेल दोन हजार चारला या योजनेचं नामकरण करण्यात आलं आणि नामकरण करून मध्यान्ह आहार भोजन अशा प्रकारे ठिकाणी या ठिकाणी या योजनेचं नामकरण करण्यात आलं. मध्यान्ह मध्यान्ह आहार भोजन योजना अशा प्रकारे नाव करण्यात आलं. त्याला आपण इंग्रजीमध्ये जर विचार केला तर एम डी एम असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे मिड डे मील स्कीम जी आहे तर ती स्कीम दोन हजार चारला या ठिकाणी नामांतरण करण्यात आलं. आणि मंत्रालय कोणतं आहे तर शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत म्हणजे केंद्र सरकारचं शिक्षण मंत्रालय म्हणजेच मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना एक दोन हजार चारपासून या नावाने आता ओळखली जाते आणि ही पूर्णपणे केंद्र पुरस्कृत ही योजना आहे. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच मिड डे मील खालीलपैकी कोणता उद्देश आहे? I am P प्रश्न आहे. या योजनेचा कोणता उद्देश आहे किंवा या योजनेच्या अंतर्गत कोणते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवला ही योजना केंद्र पुरस्कृत सुरू सुरू करण्यात आली? तर उपासमार व कुपोषणाचे उच्चान उच्चाटन करणे, त्यानंतर शाळेत प्रवेश आणि उपस्थिती वाढवणे, त्यानंतर फक्त ए बरोबर किंवा पर्याय एक आणि दोन बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल दोन्ही पर्याय, म्हणजे पहिला पर्याय आणि दुसरा पर्याय बरोबर आहे. म्हणजे उपासमार कमी करणे, कुपोषण उच्चाटन कमी करणे, त्यानंतर शाळेत प्रवेश आणि उपस्थिती वाढवणे, म्हणजे विद्यार्थ्यांची उपस्थिती टिकवून ठेवणे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी दुपारच्या शाळेनंतर या ठिकाणी शाळा सोडून घरी जात होते, त्यामुळं याचा एक महत्त्वपूर्ण उद्देश की दुपारची जी शाळा आहे तर ती दुपारची शाळेतून विद्यार्थी घरी न जाता त्या ठिकाणी जेवण करतील, भोजन करतील आणि त्यानंतर ते दुपारच्या शाळेमध्ये तिथे उपस्थित राहतील, म्हणजे उपस्थिती त्यांची वाढवणे हा एक महत्त्वपूर्ण उद्देश या योजनेचा म्हणजे मिड डे मील स्कीमचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण उद्देश आहे. दुसरा एक उद्देश आहे की प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचे ध्येय साध्य करणे, म्हणजे प्राथमिक शिक्षण हे तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे दोन हजार नऊचा जो आर टी I म्हणजे मो बालकांना मोफत सक्तीचा जो काही कायदा आहे तर त्या कायद्यानुसार सुद्धा या स्कीमच्या माध्यमातून ध्येय साध्य व्हायला पाहिजे की प्राथमिक शिक्षण हे सार्वत्रिक झालं पाहिजे, खेडेगावामध्ये सुद्धा या ठिकाणी प्राथमिक शाळा ओपन झाल्या पाहिजे आणि विद्यार्थी शाळेत आले पाहिजे. अशा प्रकारे हा उद्देश साध्य करण्यासाठी जगातील सर्वात मोठा शालेय भोजन कार्यक्रम एम डी एम आहे, म्हणजे मिड डे मील स्कीम हे जगातील सर्वात मोठा भोजन कार्यक्रम. या योजनेची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवला करण्यात आली आणि तुमच्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण आहे, कारण का की यावर तुम्हाला एकूण दहा प्रश्न विचारले जातात, म्हणजे वीस प्रश्न यावर तुम्हाला विचारले जातील. या संदर्भात जर तुम्हाला आधीच जर डिटेल्समध्ये जर क्वेश्चन सोडवायचे असतील तर आपलं जे काही कोर्स आहे अंगणवाडी सुपरवायझर प्रश्नसंच आहे तांत्रिकचा, तो तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. असेच लेक्चर आपले चालू राहतील. अजूनपर्यंत जर तुम्ही या लेक्चरला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, जेणेकरून आपलं लाईकचं जे टार्गेट असेल तर ते टार्गेट शंभरचं आहे, त्यामुळे तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, मध्यान्ह भोजन योजनेचा लाभार्थी गट कोणता आहे? आता यामध्ये लाभार्थी गट दोन आहेत, म्हणजे आता पहिला जो लाभार्थी गट आपल्याला विचारले किंवा आपण जर प्रश्न या ठिकाणी तयार केला तर लाभार्थी गट पहिला कोणता आहे, तर सरकारी शाळा बरोबर आहे. म्हणजे सरकारी शाळेच्या अंतर्गत या ठिकाणी मध्यान्ह भोजन भोजन आहार कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो, सरकारी शाळा बरोबर आहे. त्यानंतर दुसरं आहे अनुदानित शाळा. अनुदानित शाळा म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या अनुदानित शाळा असतात तर त्या अनुदानित शाळेमध्ये सुद्धा मिड डे मील स्कीम चालू आहे. त्यानंतर तिसरं आहे की मदरशातील शाळा, ज्या मदरशातील शाळा असतात त्यांनासुद्धा ही स्कीम लागू आहे, म्हणजे वरील सर्व बरोबर, म्हणजे याचं योग्य उत्तर असेल चार नंबरचं मध्यान्ह भोरा भोजन आहार योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थीचा जो गट असेल, जी काही शाळा असतील तर ते शाळा म्हणजे सरकारी शाळा असतील, अनुदानित शाळा असतील आणि मदरशातील शाळा असतील, या तिन्ही गट या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, मध्यान्ह भोजन योजना अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुला-मुलींना आहार दिला जातो? I am P प्रश्न आहे. आता त्या ठिकाणी आपण ओव्हरऑल प्रश्न विचारला होता, पण तुम्हाला हा परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो पोषण अभियानाच्या टॉपिकमध्ये. तर कोणत्या वयोगटातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा मध्यान्ह भोजन आहार दिला जातो? सहा ते अठरा वर्ष, त्यानंतर सहा ते पंधरा वर्ष, त्यानंतर सात ते चौदा वर्ष आणि सहा ते चौदा वर्ष. तर याचं योग्य उत्तर असेल सहा ते चौदा वर्ष वयोगटातील जे बालकं आहेत तर त्या बालकांसाठी मिड डे मील स्कीम ही स्कीम या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील जे विद्यार्थी आहेत, बालक आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, यांच्यासाठी ही स्कीम सुरुवात करण्यात आली. हा वयोगट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. लाभार्थी गट पहिली ते आठवी. जर तुम्हाला परीक्षेमध्ये जर वर्ग विचारलं तर वर्ग विचारलं तर पहिली ते आठवी आहे, वयोगट आहे सहा ते चौदा आणि कमीत कमी दोनशे दिवस शिजवलेले अन्न देणं हे या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शाळेला या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. हे सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे मिड डे मील स्कीमच्या अंतर्गत एकूण किती दिवस शिजवलेले अन्न प्राथमिक शाळेला किंवा सहा ते आठ सहा ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना पुरवणं गरजेचं आहे, अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे जे आपण पॉईंट घेत आहेत, हे जे पॉईंट आपण तुम्ही तुम्हाला या ठिकाणी मी ॲडिशनल पॉईंट घेत आहे, तर ते ॲडिशनल पॉईंटसुद्धा तुम्ही लक्षात ठेवत चला, जेणेकरून यावर सुद्धा परीक्षेमध्ये तुमचा प्रश्न बनू शकतो आणि विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, मध्यान्ह भोजन योजना नियम दोन हजार पंधरानुसार पुढीलपैकी कोणते बदल करण्यात आले? आता ही योजना म्हणजे मध्यान्ह आहार योजना एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात करण्यात आली. त्यांचं नाव सुरुवातीचं राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम होतं. त्यानंतर त्या योजनेच्या नावामध्ये बदल करण्यात आला दोन हजार चारला. तर दोन हजार चारला नाव काय ठेवण्यात आलं तर मिड डे मील म्हणजे मध्यान्ह भोजन कार्यक्रम किंवा योजना अशा प्रकारे नाव ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर मध्यान्ह मध्यान्ह भोजन योजनेच्या अंतर्गत दोन हजार पंधराला काही नियम करण्यात आले, म्हणजे काही नियम बदल करण्यात आले. तर ते कोणकोणते नियम बदल करण्यात आले तर या ठिकाणी पहा, पहिला पर्याय आहे शाळेतच मुलांना जेवण दिले जाईल, बरोबर आहे. आणि शाळा व्यवस्थापन समिती या योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष देईल, अशा प्रकारे या ठिकाणी बदल केला, म्हणजेच पर्याय एक आणि दोन या ठिकाणी बरोबर असेल. आता इतर दुसरे काही महत्त्वपूर्ण बदल आहेत, तो म्हणजे जर एखाद्या वेळेस धान्य उपलब्ध नसल्यामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे जर कोणत्याही दिवशी शाळेत दुपारचे जेवण दिले नसेल तर राज्य सरकार पुढील पंधरा तारखेला पंधरा तारखेपर्यंत अन्न सुरक्षा भत्तासुद्धा देईल. म्हणजे या नियमानुसार दोन हजार पंधराला एक महत्त्वपूर्ण नियम बदल करण्यात आला. जर एखाद्या काही कारणामुळे जर धान्य उपलब्ध नसेल आणि जर एखाद्या शाळेतील जर दुपारचे जेवण जर त्या ठिकाणी जर दिलं नाही गेलं तर राज्य सरकार पुढील पंधरा तारखेपर्यंत अन्न सुरक्षा भत्तासुद्धा त्या शाळेला असेल, त्या विद्यार्थ्याला असेल दिला जाईल. अशा प्रकारची या ठिकाणी तरतूद करण्यात आली. आणि ही जी स्कीम असेल, मिड डे मील स्कीम असेल, त्याला मध्यान्ह भोजन योजना असं म्हणतो किंवा कार्यक्रम असं आपण म्हणतो, तर या कार्यक्रमावर शाळा व्यवस्थापन समितीचं पूर्णपणे देखरेख असेल. म्हणजे किती या ठिकाणी खाऊ आलेला आहे किंवा ती किती तांदळाचे पोते आलेले आहेत, त्यानंतर किती तेलाचे पॉकेट आले, किती या ठिकाणी मीठ आलेलं आहे आणि त्याचा कशा प्रकारचा वापर केला जात आहे, विद्यार्थ्याला सकस आहार दिला जात आहे किंवा नाही याची संपूर्ण चौकशी किंवा यावर संपूर्ण निरीक्षण जे असेल तर जी काही शाळाची शाळा व्यवस्थापन समिती असते ज्यामध्ये एकूण अकरा सदस्य असतात, तर त्या अकरा सदस्याच्या माध्यमातून या ठिकाणी त्या कार्यक्रमावर पूर्णपणे नियंत्रण ठेवले जाते. आणि याचा जो अध्यक्ष असेल तर तो अध्यक्ष हा गावातील एकाची निवड केली जाते, जे की शाळेमध्ये तो विद्यार्थी शिकले म्हणजे ज्या पालकाचे विद ज्या पालकांचा पाल्य त्या शाळेमध्ये शिकत असेल अशापैकीच एका अकरा सदस्याची म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती ही अकरा स कमिटीची असते, त्यापैकी एक मुख्याध्यापक असतात, तर ते मुख्याध्यापक हे समिती समितीचे सचिव असतात, पदसिद्ध सचिव असतात आणि बाकीचे अकरा सदस्य या ठिकाणी गावातील जे काही पालक आहेत तर ते पालक यामध्ये या ठिकाणी या समितीमध्ये तशा प्रकारे निवड केली जाते. आता हे जो सर्वात महत्त्वाचा आहे बालकाचा मोफत आणि सक्तीचा जो शिक्षणाचा अधिकार आहे दोन हजार नऊचा, तर यानुसार या ठिकाणी ही शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्याचे अधिकार आहेत आणि शाळा व्यवस्थापन समितीला शाळेच्या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण निर्णय असतील आणि मिड डे मील संदर्भाचे काही भोजना योजनेची जी अंमलबजावणी करण्यासंदर्भाची संपूर्ण जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल. त्यानंतर नवा प्रश्न पहा, मध्यान्ह भोजन योजना अंतर्गत प्राथमिक स्तरासाठी, प्राथमिक स्तर म्हणजे कोणता, तर पहिली ते पाचवीसाठी किती कॅलरी ऊर्जा मानकानुसार आवश्यक आहे. आता मिड डे मील स्कीम सुरुवात करण्यात आली, मिड डे मील स्कीम सुरुवात करण्यात आली तर त्या स्कीमचा म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रति दिवसा किती कॅलरी गेली पाहिजे हा एक प्रमाणित मानक ठरलेला आहे की असाच प्रकारे याच प्रकारे त्यांचं कुपोषण कमी होत नाही, तर त्यासाठी एक पो पोषणासंबंध संदर्भाचं काही मानकं ठरलेलं आहे, तर त्याच मानकानुसार प्रतिदिन पहिली ते पाचवी किती कॅलरी ऊर्जा मानकानुसार देणे आवश्यक आहे, तर याचं योग्य उत्तर असेल साडेचारशे कॅलरी. साडेचारशे कॅलरी आवश्यक आहे हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हे झालं कॅलरी. जर तुम्हाला जर विचारलं प्रथिनेचं म्हणजे प्राथमिक गटासाठी, कोणत्या गटासाठी, पहिली ते पाचवीसाठीच, पण प्राथमिक गट आहे, तर किती ग्रॅम प्रथिने पाहिजे, तर बारा ग्रॅम प्रथिने पाहिजे. बारा ग्रॅम प्रथिने हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. कॅलरी साडेचारशे कॅलरी आणि प्रथिने बारा ग्रॅम हे तुम्ही तोंडपाठ करा. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, मध्यान्ह भोजन योजना अंतर्गत उच्च प्राथमिक स्तरासाठी, आपण प्राथमिक पाहिले तर प्राथमिकचा गट कोणता आहे, तर पहिली ते पाचवी आहे आणि जो उच्च प्राथमिक गट आहे ते सहावी ते आठवीपर्यंतचा गट आहे, तर सहावी ते आठवीपर्यंतच्या गटासाठी किती कॅलरी जे काही मानक आहे, जे काही त्यांनी गव्हर्नमेंटनी मानक ठरवलेलं आहे, तर त्या मानकानुसार किती या ठिकाणी मा कॅलरीज ऊर्जा दिली पाहिजे. पाचशे कॅलरी, सातशे कॅलरी, पाचशे साठ, आठशे. तर याचं योग्य उत्तर असेल की सातशे कॅलरीपर्यंतची ऊर्जा देणं या मानकानुसार या ठिकाणी आवश्यक आहे. आणि जर प्रथिनाचा विचार केला, उच्च प्राथमिक गटासाठी जर प्रथिनाचा जर विचार केला तर वीस ग्रॅम प्रथिने या ठिकाणी आवश्यक आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आपण पोषण अभियानाच्या अंतर्गत मध्यान्ह आहार योजना ही जी योजना आहे तर या योजनेविषयी आपण डिटेल्समध्ये प्रश्न कव्हर केले, तर या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जात नाही. आपण जे अशा प्रकारचे म्हणजे विश्लेषणाच्या माध्यमातून जे प्रश्न घेतलेत ते सुद्धा तुम्हाला प्रश्न करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण प्रश्न तयार केला आहे त्याचं उत्तर पाहिले तेवढंच न करता आपण जे विश्लेषण सांगतोय तर ते विश्लेषणसुद्धा तुम्ही नोट डाऊन करा किंवा तशा प्रकारे पाठ करा. जर तुम्हाला अधिकचा सराव करायचा असेल तर आपण जो प्रश्नसंच लॉन्च केला आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच, एकशे नव्याण्णव रुपये प्राईज आहे, पण ऑफरमध्ये आजच्या तारखेपर्यंत तुम्ही फक्त शंभर रुपयाला हा कोर्स बाय करू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला योजना असतील, कायदा असेल, संगणक असेल, पोषण अभियान असेल, म्हणजे चाळीस प्रश्नाची परिपूर्ण तुमचा सराव या आपल्या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही कोणताही क्लास जॉईन केला असेल, कुठेही अभ्यास करत असाल, कोणतंही बुक रेफर करत असेल, जर तुम्हाला परफेक्ट तयारी करत असेल, जर तुम्हाला परफेक्ट सराव करत असेल तर हा आपला कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपण जे नेक्स्ट लेक्चर घेणार आहे ते एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल, तर ते म्हणजे प्रधानमंत्री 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 पोषण शक्ती अभियान पोषण शक्ती अभियान या अभियानावर आपण डिटेल्समध्ये लेक्चर घेणार आहे. हे लेक्चर म्हणजे आपलं पोषण अभियानाच्या अंतर्गत एक महत्त्वपूर्ण भाग असेल, तर त्यामुळे कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, प्रधानमंत्री पोषण अभियान नेमकं काय आहे, या संदर्भाची नेमकी स्कीम कशा प्रकारे सुरुवात करण्यात आली याची संपूर्ण चर्चा आपण एकोणीसव्या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लेक्चर आवडत असेल तर आपल्या मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, thank you.